पार्सल नेण्यासाठी कस्टमरनी घरातूनच डबा घेऊन आलेले आहेत. तर मी आता भरायला चालू करते त्यांचा डबा. त्यांचे 2 चिकन मसाला अशी ऑर्डर आहे.
आपल्याकडे पहिला ग्रुपची ऑर्डर आलेली आहे, पण तयारी अजून पण नाही आहे. अजून कांदा लिंबू वगैरे कापायचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बोलायला येत नाही थोडं, कारण उष्णतेमुळं छाला उठला आहे जिभेला, त्यामुळे बोलता येत नाही व्यवस्थित. बाकी आता आम्ही हॉटेलमधून आलो आहोत, हॉटेलमध्ये आलो आहे. विषय असा आहे की आज एक कार्यक्रम होता, त्यामुळे सगळेच घरातले आम्ही बाहेर गेलो होतो आणि नुकताच आलो. आता वाजलेत 4:45. त्याच्यामुळे आता इथून पुढचे व्हिडिओ डायरेक्ट जेवण झाल्यानंतर होतील. आता जस्ट एक फीडबॅक द्यायचा, सॉरी आपला एक अपडेट द्यायचा म्हणून मी व्हिडिओ केला. साफसफाई वगैरे झालेली आहे, सेटअप वगैरे अजून काही केलेला नाही आहे. जेवणाला सुरुवात करायची आहे आणि त्याच्यानंतर सेटअप वगैरे आवरून घ्यायचा आहे. बाहेर वातावरण आहे, ऊन पडलं आहे, पावसाचं वातावरण असं काही दिसत नाही. शनिवार आहे आज, थोडं जेवण कमीच ठेवणार आहे आपण. शनिवार आणि गुरुवारी कमी ठेवतो. तर आता सुरुवात करूया जेवणाला. मार्केट वगैरे सर्व घेऊन आलेलो आहे मी, त्यामुळे चिकन मटनची अशी वाट बघावी लागणार. मटन नाही आज, शनिवार आहे त्यामुळे फक्त चिकन अवेलेबल आहे आणि ते येतानाच आम्ही घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे आता तयारीला लागूया आणि बाकीचे अपडेट जर वेळ मिळाला तर व्हिडिओ एखादा होईल, नाहीतर डायरेक्ट जेवण झाल्यानंतर आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. हा जो मसाला आहे तो आपण सोलकढी बनवतोय आता. बाकी जेवण बऱ्यापैकी झालेलं आहे. सोलकढी महत्त्वाची म्हणजे राहिली होती, त्याला सोलकढी बनवायला चालू केले. ही सोलकढी आपली आता गाळायला चालू केली आहे. आपल्याकडे पहिला ग्रुपची ऑर्डर आलेली आहे, पण तयारी अजून पण नाही आहे. अजून कांदा लिंबू वगैरे कापायचा आहे. तर हे यांचे गोळे मारायला सुरुवात केली मी. त्यांना सांगितलं की 10 मिनटं थांबा म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे तंदूर पण अजून आलेला नाही, ताव असा म्हणावा असा ताव आलेला नाही आहे. आपली पहिला ग्रुप होता 8 जणांचा, त्यांची ऑर्डर पिकअप झालेली आहे आणि आता नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे 2 चिकनची आहे.
तर आता घरातून आलेला आहे डब्बा. पार्सल नेण्यासाठी कस्टमरनी घरातूनच डबा घेऊन आलेले आहेत. तर मी आता भरायला चालू करते त्यांचा डबा. त्यांचे 2 चिकन मसाला अशी ऑर्डर आहे.
हे आता 2 चिकन फ्रायची ऑर्डर बनवायला चालू केले.
ही पुढची ऑर्डर आपल्याकडे 2 चिकन फ्रायची आहे. त्यांचे ताटं लावलेली आहेत, तर रोट्या लावायच्या आहेत. त्याच्यानंतर ताटं पिकअप होते. ताटाला आपला अळणी रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, कांदा लिंबू, चिकनची प्लेट, अंडा करी आहे आणि चिकन 65. कालच्या दिवशी बऱ्यापैकी चिकन मसाल्याची ऑर्डर जात होते आणि आज जास्तीत जास्त फ्रायची ऑर्डर येतात.
तर आपली नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन फ्राय 2. आपल्याकडं रोट्या एकदम गरम गरम आणखीन तंदूरमधनं काढल्या की लगेच ताटाला जातात. त्याच्यानंतर ऑर्डर आलेले आहे चिकन फ्राय 3.
एक कडक रोटी.
हां, हे कडक रोटीचं ताट ना, त्या पहिला 2 न्या.
कडक रोटी.
त्यानंतर ही नेक्स्ट ऑर्डर एक आहे सिंगल चिकन फ्रायची. तर म्हणजे रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरलेले आहे. बाहेरचं थोडंसं बाकी आहे काम अजून. किचनची पूर्ण वाइंडअप झालेलं आहे, म्हणजे साफसफाई वगैरे झालेली आहे. भांडी वायपिंग करायची बाकी आहेत. ती झाल्यानंतर मग सगळे स्टाफ वगैरे आणि आम्ही घरी जाणार. आज बिझनेस झाला आज पण छानपैकी. काल जसं तुम्हाला कालच्या थंबनेलमध्ये तुम्हाला कळालं होतं की 150ची जी आपली चिकन थाळीची ऑफर आहे त्याच्यामुळे ग्राहक नक्कीच वाढायला लागले. पण एक कुतूहलाची गोष्ट तुमच्याबरोबर एक शेअर करतो, ती म्हणजे अशी की आपले जे रेग्युलर ग्राहक आहेत तिथे आज जास्तीत जास्त रेग्युलर ग्राहक झाले. थाळींची ऑर्डर आल्यानंतर आपलं बराचसा उशीर थाळ्या त्यांना देण्यासाठी लागतो, म्हणजे ऑर्डर पिकअप होण्यासाठी बराचसा टाईम लागतो. 10-15 मिनटं तरी थांबतात ते, ॲटलिस्ट एक 10 मिनटं तरी थांबतात. तो एक कालावधी जो आहे तो ॲक्च्युली तेवढा प्रत्येक हॉटेलला लागतो का आपल्याच हॉटेलला तेवढा वेळ लागतो हे मला माहिती नाही. पण ग्राहक जो आता आल्यानंतर आपण त्यांचं जर मांसाहारी असेल तर मांसाहारी पांढरा रस्सा आणि शाकाहारी असेल तर शाकाहारी पांढरा रस्सा आपण देतो त्यांना. ते पिल्यानंतर ग्राहक जोपर्यंत ताटं येत नाही तोपर्यंत वाट बघत बसतात अतिशय शांतपणे आणि थोडा पण दंगा नाही. आज बरेचसे ग्राहक जसे मी आज अनुभव घेतला रेग्युलर होते अर्थातच, आणि त्यांची ऑर्डर लेट होत होती तरीसुद्धा ते एक शब्द तोंडातून काढत नव्हते, शांत बसले होते. आता विषय असा झाला आहे की आपल्या काही रेग्युलर ग्राहकांना माहिती आहे की इथे आम्ही सगळे घरातले कामं करतोय, मग जेवण वगैरे आपल्या हॉटेलमध्ये रसं फक्त बनवले जातात आणि बाकी जे काही असेल इवन राईससुद्धा आपण जशी ऑर्डर येईल तसं आपण राईस ठेवत जातो. मला वाटतं एक 7 वाजेपासून 10-11 वाजेपर्यंत 4 ते 5 वेळेला आम्ही राईस शिजवतो, कारण तो गरम गरम जातो, फ्रेश जातो, आपल्या ग्राहकांना खायला पण ते बरं वाटतं. आणि रसं हे असतातच. बाकीची जी ऑर्डर असेल जसं की चिकन 65 असेल, अंडा करी असेल, चिकन फ्राय मसाला जी काही ऑर्डर असेल तुमची ती असेल, मटणा ताटाला रक्ती वाटी असेल किंवा ग्रीन चिकन असेल, आपण आता ग्रीन चिकन बंदच केलं आहे. तर अशा वेळेला ते जे आहे ते आम्ही करून नाही ठेवत. म्हणजे आता चिकन 65 आता आम्हाला चाललं असं, आम्हाला एक अंदाज आहे की आज 40-50 थाळ्या जातात, तर आपण तेवढे थाळीचे चिकन 65 आपण तळून ठेवूया. पण आपण तसं करत नाही, कारण ते सॉगी होतं, मऊ होतं, त्याच्यानंतर ते थंड झाल्यानंतर खायला तेवढी मजा येत नाही जसं की फ्रेश खायला मजा येते.
त्यामुळं आपण जेवढ्या जशा ऑर्डर येतील चिकन थाळीच्या तेवढंच चिकनचं आपण जे 65चं पीस आपण तळून घेतो आणि ते फ्रेश गरम गरम आपण ताटाला देतो. ग्राहकांना माहिती झालं आहे की इथे सगळं काही फ्रेश मिळतं. ताटं यायला उशीर होतो अर्थातच, पण जे ताटामध्ये वाढलं जातं ते एकदम फ्रेश असतं आणि गरम गरम असतं. त्याच्यामुळे कदाचित आपले ग्राहक वेट करतात बराचसा उशीर, दंगा नाही करत किंवा जास्त हायपर होत नाहीत आणि आम्हाला पण गोंधळून घेत नाहीत. काही काही ग्राहक ज्यांना इथला अनुभव नाही, पहिल्यांदा येतात, ते थोडंसं दंगा वगैरे करायचा प्रयत्न करतात. पण जास्तीत जास्त आता जेवढे रिटर्न ग्राहक आहेत, आपले रेग्युलर ग्राहक आहेत, ते शांतपणे थांबतात. बराचसा एक 10-15 मिनटं, कधी कधी 20-20 मिनटं गर्दी असेल तर वेळ होतो, पण ते एवढं समजून घेतात ते. मला मान्य आहे, ज्यावेळी गर्दी असते त्यावेळी तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत यायला वेळ लागतो. पण त्याहून कुतूहलाची गोष्ट ही की जे ग्राहक आहेत आपले रेग्युलर, ते तेवढा वेळ शांतपणे थांबतात, काही न बोलता वेट करतात आपल्या थाळीचा. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि असं आपलं रेग्युलर ग्राहक वाढत जाऊ, अंडरस्टँडिंग असते, त्यांना माहिती आहे की आपण काय करतोय आणि आम्हाला माहिती आहे की हे ग्राहक का थांबलेत ते. हे ग्राहक आणि आमच्यामधलं अंडरस्टँडिंग आहे किंवा एक बॉन्डिंग आहे. ही असे प्रत्येक ग्राहकांच्याबरोबर जुळायलाच पाहिजे. नवीन ग्राहकांना थोडासा अनुभव कमी असतो म्हणजे ह्या हॉटेलमधलं, पण ते एक दोन वेळा जेवून गेल्यानंतर त्यांना पण त्या गोष्टींची सवय होऊन जाते. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी छान. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.